इथनं करून बसू बसू करतो.
इथनं धर, इथनं असं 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 धर की. बघ त्याच्यात मजेत ना, मजेतच राहू मित्रांनो. मित्रांनो मी आलतो शेतात, शेणखत टाकलेलं होतं आणि शेणखत इसकटा लागलोय मी, मालकीन आणि माझी बारकी वेदिका. ते बघा आणि पळत आली बघा. विदो आमचे आलेले आहे पळत. काय झालं काय झालं ग? चला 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 चला. हा आणि विदू आणि काय हा आपल्या शेतात बकली, बारकी बकली आहेत. हे बघा वेदिका दाखवते. हे बघा कुठे आहे बाळा? खात्या काय करायला? काय आहे ते बाळा? बिया बकरी. तर बकरी आहेत,
आणि पाणी पित नाही.
पाणी प्यायला लागल्यात बघा. हे बघा आतमध्ये ठेवल्यात, जेणेकरून कुत्र्या कुत्र्यांपासून संरक्षण होण्यासाठी हे जाळं लावलेलं आहे. इथं आपण बकरी बसवली होती, आता बकरी कालच गेलेले आहेत, त्यामुळं उत शेणखताचा ढीग होतं, एक पाच सहा ढीग होतं, त्या मी इसकडले. मालकीन तिकडे इसकटा लागली. आणि गेल्या वेळी भरणी करायला होती, यावेळी भरणी लवकरात लवकर करणार. हे पूर्ण आपण इसकटून घेतलेलं आहे शेणखत. ए विदू ये लवकर, या या लवकर या लवकर. वेदिकान पण आमच्या काम भरपूर केलेलं आहे. शेणखत आम्हाला शेणखत टाकण्यासाठी मदत केलेली आहे. ये बाळा, ते बघ काका आले ते. हम्म या लवकर, चला चला चला. इकडं मालकीन पण आहे बघा, शेणखत टाका लागली. बरोबर आम्ही आलो साडेतीन वाजता मित्रांनो, साडेतीन वाजता. आता वाजलेले आहेत पावणे पाच. दिदे आवर आवर आवर. हा तू तिथं बस, काय हलायचं नाही. ओके चला एवढं टाकूया शेणखत.
ते हा काय बसून करू?
वर वर दिसत नाही.
आमचे बाबा शिकले. मम्मा आणि आमचे पापा शांत आणि मी विलक करा. बघा
चला मित्रांनो, शेणखत पसरून झालेलं आहे, सर्व ओपा पूर्ण झालेला आहे मित्रांनो. चला जाऊया. आता वाजल्यात बरोबर साडेपाच वाजलेले आहेत. दीदी चल आता, अजून इसकडते बघा खत आमची दीदी. हे बघा कसं इसकाटायचं, जा की सोड जा. हे बघ
इकडे येतो इथे
जाऊन देते. हे बघ बकरी बारकी पिल्ली गेलीत आपल्या ओप्यात मित्र. बा बाळांनो, बाळा बारकी पिल्ली गेलीत आपल्या ओप्यात.